वाघ, सिंह आणि चित्ता हे शब्द कानावर जरी पडले तरी अंगावर काटा येतो. वाघ, चित्ता, सिंह यापैकी कोणीही तुमच्या समोर आला तर तुम्ही काय कराल? सध्या एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक तरुण चक्क चित्त्याबरोबर सेल्फी काढताना दिसतोय. व्हिडिओ पाहून तुम्हीही अवाक व्हाल. सोशल मीडियावरती दर दिवशी अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. काही व्हिडिओ मजेशीर असतात तर काही व्हिडिओ थक्क करणारे असतात. सध्या असाच एक आश्चर्यचकित करणारा व्हिडिओ चांगला चर्चेत आलाय. हा व्हिडिओ पाहून काही लोकांना विश्वास बसणार नाही. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. हा व्हायरल व्हिडिओ एका शेतातील आहे. व्हिडिओ तुम्हाला दिसेल की एक तरुण चक्क चित्त्याबरोबर सेल्फी काढताना दिसतोय. व्हिडिओ तुम्हाला दिसेल की तरुण हातात फोन घेऊन सेल्फी काढतोय आणि त्याच्या पायाच्या शेजारी चक्क चित्ता बसलाय. विशेष म्हणजे चित्ता सुद्धा शांतपणे सेल्फी काढताना दिसतोय. सुरुवातीला व्हिडिओ पाहताना तुम्हाला वाटेल की हा तरुण कुत्र्याबरोबर सेल्फी काढतोय, पण नंतर नीट पाहाल तर तुमच्या लक्षात येईल की हा कुत्रा नव्हे तर चित्ता आहे. व्हिडिओ पाहून कोणाच्याही अंगावर काटा येईल. काही लोकांना विश्वास बसणार नाही की इतक्या शांतपणे हा तरुण चित्त्याबरोबर सेल्फी कसा काढतोय. घंटा या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलाय. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय, सेलिब्रिटी आहे भाऊ. हा व्हिडिओ लाखो लोकांनी पाहिलाय. अनेक युजर्सनी या व्हिडिओवर प्रतिक्रिया दिल्या. एका युजरने लिहिलंय की त्याची शेवटची सेल्फी आहे, तर एका युजरने लिहिलंय हे भारतातच होऊ शकतं. आणखी एका युजरने लिहिलंय, चित्त्याला वाटलं असेल की आता लोकांना त्याची भीती वाटत नाही.